गंगापूर तालुक्यातील शेंदूरवादा गावच्या रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे येथून रहदारी करणाऱ्या वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. गंगापूर तालुक्यातील शेंदूरवादा हे एक महत्त्वाचं गाव आहे. जवळपास 5000 लोकसंख्या असलेलं हे गाव आहे. या गावात आठवडी बाजार सुद्धा भरतो. त्यामुळे आजूबाजूच्या गावाचे अनेक ग्रामस्थ बाजारासाठी शेंदूरवादा येथे येतात. मात्र बाजाराची अवस्था खूप गंभीर असून ठिकठिकाणी पाणी साचले आहे आणि चिखलही जमा झाला आहे. त्याबरोबरच शेंदूरवादा या गावाच्या मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे झाले असून त्यात पाऊस पडल्यामुळे पाणी साचत आहे आणि चिखलही झाला आहे. त्यामुळे वाहनधारकांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या चिखलामुळे वाहने स्लिप होतात आणि वाहनधारक पडतात. मात्र संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. जास्त पाऊस झाल्यास रस्त्याची अवस्था खूप वाईट होते. त्यामुळे आम्ही खासदार, आमदारसह अनेकांना मागणी केली आहे, परंतु कोणीही आमच्या गावाकडे लक्ष देत नाही असे ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे संबंधित विभागाने आमच्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
आम्ही या नागापूर पाटी ते गणपतीपर्यंत पंतप्रधान निधीतून रोड व्हावा एक आम्ही आमदार खासदार ठराव देऊन एक त्यांचं पत्र घेऊन जिल्हा परिषद दिलं आणि ह्या नाल्या अंडरग्राऊंड होण्याबाबत एक ठराव आणि तो एक प्रस्ताव माननीय गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बम यांच्याकडे एक अंडरग्राऊंड नाल्याचा एक ठराव दिला, प्रस्ताव दिला आणि अजून जिल्हा परिषदला
ते सोडून द्या तुम्ही. ठराव गेलेला.
रोडच्याच बाऱ्यामध्ये ठराव देऊन प्रस्ताव दिला. आणि आता जो निधी 82चा निधी, आमदार निधी जो आला, आम्ही दलित वस्तीला 10 लाखाचा निधीचा वापर केला.
हम्म.
तिथं मुरमाचे खाली करू, त्याला आवाज करून घेऊ. जी अवस्था आहे अशी मुरुम टाकलं ती दिसणार नाही. बाजारच्या हातीपर्यंत आम्ही ते पुढच्या आठवड्यात करू हे कार्यक्रम मुरुम टाकायचा. सगळ्या गावामध्ये सिमेंट रोड झाले, ब्याजीमधून जी आलेले बजेट सिमेंट रोड झाले, आमदार निधीतून जे दलित वस्तीला जे आले ते सिमेंट रोड झाले, म्हणजे टोटल गावामध्ये सिमेंट रोड झाले. आता फक्त हा रस्ता जो आहे ना हा ग्रामपंचायतच्या विचाराच्या बाहेर आहे. हा म्हणजे जो नागापूर पाटी आणि गणपतीपर्यंत येतो ना, तर हा ग्रामपंचायतला झापायसारखा रोड नाही. म्हणून आम्ही खासदाराला पंतप्रधान निधीतून रोड व्हावा म्हणून आम्ही एक ठराव प्रस्ताव आणि आमदाराला अंडरग्राऊंड प्रस्ताव दिला.
बांधाऱ्याचं घ्या. बांधाऱ्याचं.